आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
नितीला मान्य, काळाने मंजूर केलं, वेळेनं ठरवलं, धैर्यशील मानेंना लोक स्वीकारणार नाहीत, खासदार शेट्टींना नाकारणार, मीच खासदार संग्रामसिंह गायकवाड यांचा दावा. जिथं भात पिकत नाही तिथं राईस मिल काढून खासदार राजू शेट्टी यांनी आमच्या लोकांची फसवणूक केली आणि घरचे सगळे राईस मिलमध्ये घातले. He's wrong. Who is Dhairyasheel Mane? लोक स्वीकारणार नाहीत. नीतीनं मान्य केलं, काळानं मंजूर केलं आणि वेळेनं ठरवलंय संग्रामसिंह गायकवाड आता तुम्हीच खासदार.
नाही. आज 70 वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर पश्चिम भागातला माणूस निवडणूक लढवतोय आणि 1001% तो निवडून येणार. कारण का या राजू शेट्टीनं भात मिल काढतो म्हणून आमची फसवणूक केलेली आहे. तुमच्या शिरोळ तालुक्यामध्ये एक भाताची तवरी तर उगवते आहे का? आमचं भाताचा आगार आहे, त्या आगारात भात मिल व्हायला पाहिजे का शिरोळला भात मिल व्हायला पाहिजे? आणि ह्यांच्या घरातली सगळी त्याच्यावर संचालक मंडळ हिनी कवा भात पिकविल्यात? भात आमचं आमच्या भागात पिकतंय, आमची माणसं शेतकरी भात पिकवतात, आम्ही भात पिकवतो, भाताचा आगार आमचा आहे. तिथं भात मिल पाहिजे का भात मिल शिरोळला? त्यामुळे आमची फसवणूक ह्यानं केलेली आहे. ह्याला माती चारणार 100% आणि ह्याचं डिपॉझिट घालवायसाठी मी प्रयत्न करायला लागलो आहे. आता दोघं बी पडलेली आहेत. संग्राम गायकवाड ज्या वेळेला उभारायचा निर्णय घेतला त्यावेळेला ही दोघं बी पडलेले आहेत. ह्यांचं डिपॉझिट घालवायसाठी मी जास्तीत जास्त मतं मिळवायसाठी मी तुमच्या भागात आणि इतर भागात ते फिरायला लागलो. माझ्या शाहूवाडी तालुक्यानं आणि शिराळा तालुक्यानं आणि हा पन्हाळ्या तालुक्यानं कायमपणे तुमच्या भागातल्या माणसाला निवडून दिलेला आहे. आज आमच्या घरातला माणूस उभारला आहे, रांगड्या जंगलातला रांगडा तगडा माणूस संग्रामसिंग गायकवाड, उच्च विद्या उभीषित उद्यमशील, 52% तरुण जे सुशिक्षित आहेत त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी मी सुशिक्षित माणूस आहे. सगळ्या उमेदवार किती बी उमेदवार उभे राहून द्या, त्यांच्यापेक्षा सगळ्यांच्या डिग्र्या एका साईडला आणि माझी एकट्याची डिग्री एका साईडला. काही पद नसताना मी मेडिकल कॉलेज तुमच्या मुलांच्यासाठी किंवा तुमच्यासाठी मेडिकल कॉलेज काढलेलं आहे. हिंदुस्थानातलं हे एकमेव मेडिकल कॉलेज असेल ज्याच्यामध्ये डोनेशन नसेल. मी सरकार घराण्यातला असल्यामुळं मीच हे काम करू शकतो आणि म्हणून मला निवडून देणं या जनतेचं कर्तव्य पडतंय. आता प्रत्येक जणासमोर धर्मसंकट आलेलं आहे, कुणाला मतदान करायचं? शिवसेना भाजप हे नुसतं थोरला भाऊ आणि बारका भाऊ 4 वर्षे एकमेकाची कपडे फाडली हिनी.
राज्य तर काय केलं नाही, शेतकऱ्यांना काय दिलं नाही, नुसत्या यांच्या घोषणा ढीगभर आहेत. पिंजराची जशी वळी आमच्या इथं असते तशा वळ्या लागल्या त्यांच्या घोषणांच्या, मूर्त स्वरूपात हातात काहीच नाही. अशा माणसांना माती चारणार आहेत शेतकरी आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून मला त्यांनी निवडून देणार आहेत हे ठरवलं आहे. या मतदारसंघाला असल्या जुन्या गाड्या नकोत, आता ब्रँड न्यू गाडी पाहिजे संग्रामसिंग गायकवाडसारखी, नवीन चेहरा पाहिजे या मतदारसंघाला. त्यामुळं मला निवडून द्यायचं सगळ्यांनी ठरवलेलं आहे. आणि ह्यात फक्त आता 23 मेला डिक्लेअर काय होतंय बघा, संग्रामसिंग गायकवाडच निवडून येणार. काळ्या दगडावरची रेष आहे. माझं कार्य त्यासाठी मला मदत करायला लागले. वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद मी घेतल्यात, तरुणांच्या आशा आकांक्षा मी सांभाळणार आहे. आणि माझ्या मेडिकल कॉलेजतर्फे आणि इतर कॉलेजेसतर्फे एक सामाजिक क्रांती निर्माण करायचा मी एक प्रांजल प्रयत्न करणार आहे. माझी 2 मुलं डॉक्टर झाली म्हणून जीवनाचं कार्य माझं संपलं नाही. गायकवाड घराण्यात मी जन्म घेतला आहे, त्यामुळे जनतेला देणं हा आमचा धर्म आहे. त्यासाठी आम्ही पृथ्वीतलावर माणसाचा जन्म घेतलेला आहे त्या घराण्यात. त्यामुळं आम्ही सगळ्यांची समृद्धी देणं हे आमचं परम कर्तव्य आहे, तेच आमच्या आयुष्यात लिहिलेलं आहे. आमचे काका खासदार होते त्यावेळेला आम्ही काय 5-5 पेट्रोल पंप घेतलो नाही. आमचे भाऊ आमदार होते त्यावेळेला काय आम्ही 27 धरणं बांधली संजय दादांनी, त्या धरणाच्या एका दगडाचं सुद्धा आम्ही किंवा एक पिलरचं सुद्धा काम घेतलं नाही. कारण त्यांनी जनतेनं निवडून दिले, त्यांनी जनतेसाठी काम करणं आमचं नशीब आमच्यासोबत. आमच्या नशिबानं आम्ही पैसे मिळवलो, चार कष्ट कबाड कष्ट करून, आणि मेडिकल कॉलेज तुमच्यासाठी बांधलो. नोटबंदी केली नसती या मोदीनं तर आज माझं मेडिकल कॉलेज पूर्ण झालं असतं. तरी पण मी खडतर परिश्रमात ते मेडिकल कॉलेज पूर्ण करायला लागलोय. कुणासाठी आहेत? माझी 2 मुलं डॉक्टर आहेत. तुमच्या पुढच्या पिढीला तुमची मुलं डॉक्टर करण्याचं स्वप्न तुम्ही पाहावं बहुजन समाजातल्या लोकांनी. जे दुरापास्त आहे, लाखो रुपये त्याला डोनेशन्स घेतात म्हणून तुम्ही आम्ही बहुजन समाजातले लोक कोणीही मेडिकलला आपलं पोरगं जावं असा साधा विचारसुद्धा करू शकत नाही. परंतु तुमच्यामध्ये एक नवीन स्वप्न पाहायची संधी मी उत्पन्न करून आलो आहे. मी स्वतः काही पद नसताना मेडिकल कॉलेज तुमच्याकडे दिले, काढले मी शाहूवाडी तालुक्यात. आणि मला खासदारकी लढवायची आहे, कारण मला अशा अनेक संस्था प्रत्येक ठिकाणी निर्माण करायच्या आहेत. काय पद नसताना मी जर एक मेडिकल कॉलेज काढू शकतोय तर पद आल्यावर हजारो संस्था मी उत्पन्न करू शकेन याची मला खात्री आहे. आणि तेच मी जनतेला परत देणार आहे, त्यामुळे जनता मला निवडून देणार आहे. That's it.